Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये आपण ओल्या हळदीचं लोणचं कसं करतात ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आम्ही ओली हळद स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतली आहे. चला आता त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती काय आहे ती आपण आता पाहू. हे पहा, इथे मी ओली हळद घेतले स्वच्छ धुवून. बघा, अशी असते ओली हळद. जशी आपले आलं असतं तशीच ही ओली हळद असते. ही पांढरी हळद आहे, नाही तर तुम्ही म्हणाल पिवळी का दिसत नाही आहे, तर ही पांढरी हळद आहे. त्याचं आपण एक वेगळ्या प्रकारचं लोणचं करणार आहोत. कसं असते कसं असतं ते तुम्हाला कळेलच ते लोणचं. चला तर मग आपण भेटू थोड्या वेळाने. हे पहा, आलं आम्ही स्वच्छ धुवून घेतलंय.
आलं नाही.
ओली हळद, हां ओली हळद आम्ही धुवून घेतले स्वच्छ आणि वहिनीने तेही सोलून घेतले. बघा, त्याची वरची सालं असतात ती काढायची. बघा, पांढरी हळद आहे ना, हां आपल्याला लांबून ती हळदच वाटते. मला पहिलं मला तसंच वाटलं हळदीचं लोणचं.
आलं.
मी पहिलं हळदीचंच लोणचं बोलायचं, आल्याचं. मग वहिनी मला बोलली की हळद आहे ती, आलं नाही आहे. तर आता मी किसणीने ते किसून घेतो. तिकडून दिसतंय का बघ,
काय? हां.
दिसतंय ना?
हां.
एवढं बारीक असेल किसलेलं.
आहे लय बारीक ते.
बारीक झालं, मोठं घेऊ,
हां, मोठं घ्या. हां हां.
हे चालेल. हे पण तसंच आहे ग.
नाही, एकदम बारीक नाही, ते एकदम बारीक आहे.
हे
ते ते आता करत होते ते.
हे हे घेऊ मग का हे घेऊ?
हां. तो ह्याच्यावर बघा आधी.
तुम्हाला जरासं मोठंच किसायचं आहे.
लय बारीक होते ना त्याच पण.
मग ह्याच्यावर घेऊ.
हं.
नाजूक हाताने आपण किसून घेत आहोत. हे
हळद हे करताना म्हणजे हाताला लागेल याची भी भीती असते.
भीती असते ना, म्हणून ते नाजूक हातानेच किसावं लागतं ना.
हां हां. नाही तर आपला हात कटिंग व्हायची भीती असते.
आणि थंडीच्या सीझनमध्ये ही हळद सहज मिळते बाजारामध्ये. आता ती या साईडला, आमच्याकडच्या साईडला ती नाही मिळत. आम्ही ती पनवेलवरून आणली येताना.
जाडं असलं तरी सुद्धा चालतं.
हां,
आंब्याचा वास आला.
मग तिचं नाव काय? आंबे हळद. ती पिवळसर असते ना, ती एवढी घेत नाही लोणच्याला.
हां.
ती कुठल्या आपण आंब्याचं लोणचं करतो ना मिक्स, त्याच्यामध्ये आळं बिळं टाकतात, त्या लोणच्याला वापरतात. घेणारे घेतात.
हे बघा, इथे मी हळद किसून घेतलेली आहे.
सरळच अशी नाही ना, ओबड धोबड कशी पण नाही ना ती.
हां, वाकडी तिकडी असते ना ती.
हां, त्याच्यामुळे खिसायला जरा.
तर मंडळी, आम्ही अशी हळद किसून घेतो ही, आणि मग भेटू आपण थोड्या वेळाने. आपलं काय आहे, हळद हळद किसून झा झालेली आहे आपली.
हळद. <laughs> ते त्यांना आळस वाटते.
बघा तुम्ही पाहू शकता इथे हळद आपली किसून झालेली आहे, पांढरी हळद.
<laughs>
आणि त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहू. मी एक लिंबू घेतला आहे अर्धा चिरून, असे दोन त्याचे तुकडे केलेत, आणि मीठ आणि मीठ एवढं साहित्य.
आणि थोडं चवीपुरेसं मीठ. हो.
अरे बघा किती पटकन होणार ते, मी सोपेच सोपी.
<laughs>
आता हे मी हे लिंबू आहे अर्ध क कटिंग केलेलं, ते हळदीवरती पिळतो आणि मीठ टाकतो चवीनुसार.
चवीपुरेसं मीठ.
हे बघा इथे मी
हे कर करायचं झालं तर जेवण बनवायच्या आधी बनवायचं, म्हणजे तो मुरतो बरोबर. ते आपण
आपले ल लगेच नाही खाऊ शकत हे.
लिंब ला लागणार नाही ना त्याला, मीठ आणि लिंब, म्हणून लगेच नाही खायचं.
हां, म्हणजे आपण हे लगेच खाऊ शकत नाही.
एक एक तासात खाऊ शकतो, म्हणून जेवणा जेवण बनवायच्या अगोदर करायचा. म्हणजे जेवण बनवेपर्यंत आपलं कसंही वीस मिनटं वीस मिनटं ते एक भातालाच लागतात. भाजी
बघा इथे मी दोन्ही लिंब पिळून घेतलेत. चमचा.
भाजीला बरोबर हाताने हे केलं तरी चालेल. आण तिथं एक, चल बाजूला, चिमणी बाजूला.
आता मी इथे चवीनुसार मीठ घेतो. साधारण आपल्याला एक चमचा एवढं वासू. हे बघा, एक चमचावर मीठ घेतलं एवढं, ते मी आता या हळदीवरती टाकतो. एवढ्या साहित्यात होणार आश्चर्य आहे. नको अजून थोडंसं आपण टाकूया. बाजूने ऑर्डर आलेली आहे वहिनीची, थोडंसं टाका अजून, कारण ही रेसिपी वहिनीची आहे. हे बघा, तर हे मी
आता लिंब वगैरे आपण पाण्यात टाकतो.
कालून घेतो मस्तपैकी.
लिंब किंवा
चमच्याने जर कसं कालवता येत नाही एकसारखं एकसारखं करायला, म्हणून बहुत हातानेच कालवतो आणि सगळं एकजीव होतं ते. झालं अजून काय
नाही अजून काय नाही आता.
झालं एवढंच.
ओके.
मला खरंच वाटत नाही एवढ्याशा साहित्यामध्ये लोणचं झालं. तर मंडळी, आपलं लोणचं तयार आहे. हे आता एक दीड तासाने आम्ही खाण्यासाठी घेऊ. हां, आणि साठवणीसाठी जर तुम्हाला करायचं असेल तर काचेच्या ब बाटलीमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता.
बरणीत भरू शकतात. मग ते उलट आणखी त्याला
चार पाच दिवस चार पाच दिवस राहतं ना
चार पाच दिवस काय आपण लोणचं बनवतो तसं बनवलं तरी त्यांनी केलं ना तरी हरकत नाही, बरणीत भरून. हा असं
बरणीत भरून ठेवलं तरी. हां, बरणीत भरून ठेवलं
ते उलट आणखी मुरेल, मस्त लाग आणखी चव लागेल त्याला.
तर ते अजून मुरतं, तो मस्त लागते. आपलं लोणचं तयार आहे.
पाच मिनटानं जरा पाच दहा मिनटं पाच मिनटं थांबा.
पाच मिनटं थांबू आणि मग तुम्हाला चव कशी लागते ते दाखवतो. तर मंडळी, आपलं हळदीचं लोणचं तयार आहे. आता मी त्याची चव घेऊन बघतो. हे बघा, हवंय तोंडाला पाणी सुटणार बघा तुमच्या. हम्म, मस्त
मीठ बसला बरोबर.
मीठ बसलं, छान लागतंय. तुम्ही पण करून बघा. आणि एकदम सोप्यात सोपी कृती आहे, साहित्य पण सोपं आहे. अगदी तीन साहित्यामध्ये आपलं लोणचं तयार झालं आहे. हे तुम्ही साठवणीसाठी सुद्धा ठेवू शकता.
तुम्हाला हळद आपल्याकडे मिळताना अलिबागमध्ये हळद मिळतानाच मुश्किल होतं.
फक्त या टप्प्यालाच म्हणजे अलिबाग टप टप्प्यालाच ओली हळद मिळताना थोडीशी मुश्किल जाईल पांढरी. तर तुम्ही क तुम्हाला जर मिळाली तर तुम्ही करून पहा, आणि ज्यांच्याकडे अशी हळद मिळते त्यांनी जरूर करून पहा. मला आता चव सुटले, मी आता
अजून खाते. <laughs> अजून तोंडाला चव सुटले. काय मा बोलायचं आणि दाखवून दाखवून आपल्या तोंडाला पाणी सोडतात.
बाय बाय. तर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, लाईक करा, शेअर करा.
आणि असेच व्हिडिओ आमचे पाहत राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Bye bye.